मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj उद्यान मित्रमंडळाच्या वतीने हनुमान जन्मोत्सवाचे आयोजन. त्र्यंबक रोडवरील छत्रपती संभाजी महाराज उद्यानासमोरील पूर्वाभिमुख हनुमान मंदिर येथे हनुमान जयंती निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या हनुमान जन्मोत्सवात सातपूर परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उद्यान मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उद्यान इथून आपण दरवर्षी हनुमान जन्मोत्सव साजरा करतो. यावर्षीही थाटामाटात हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यासाठी आपण दरवर्षी प्रसादाचा कार्यक्रम इथे आयोजित करतो. याही वर्षी मोठ्या प्रमाणात प्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हीच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उद्यान या मित्रमंडळातर्फे सर्वांना सर्व मित्रमंडळातर्फे सर्वांना आवाहन, सातपूरकरांना आवाहन करतो का या महाप्रसादाचा प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजी उद्यान मित्रपरिवाराच्या वतीने उद्या आपल्या हनुमान मंदिराचा जन्मोत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसेच या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप सर्व छत्रपती संभाजी महाराज उद्यान मित्रमंडळाच्या वतीने सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी उद्या महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी मी परिसरातील सर्व नागरिकांना आणि भाविकांना विनंती करतो की आपण उद्या हनुमान जन्मोत्सवासाठी या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावे आणि या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव आपण सर्वांच्या साक्षीने मोठ्या जल्लोषात साजरा करू असं आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.